नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका 2025ची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता पाचवी इंग्रजी पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका 2025. क्वेश्चन 1, कॅपिटल लेटर्समध्ये आपल्याला ABCD लिहायची आहे 2 गुणांसाठी. फॅन्सी शेप काढा या पद्धतीने. A B C D झेडपर्यंत. त्यानंतर बी भाग बघा, Fill proper words in the blanks. 4 गुणांसाठी 4 वाक्य दिलेले आहेत अर्धवट, ते आपल्याला कंप्लीट करायचे. I am a boy. पुढचं आहे you are a girl. तिसरं he is happy आणि चौथं आहे शी is unhappy. त्यानंतर सी भाग बघा, राईट टू नेम्स ऑफ, दोन दोन नावं लिहायची बर्ड्सची, पॅरट, स्पॅरो, डक. त्यानंतर animals, cat, tiger, lion, monkey, horse. वाहनांची नावं व्हॅन, बस, मोटरकार या पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 बघा, मिनिंगफुल कमांड्स आपल्याला लिहायचे आहेत 5. Come, come up, come down, come fast या पद्धतीने. दुसरे सिट डाऊन, तिसरे रन फास्ट, चौथे go slow, go down, go out या पद्धतीने लिहा.
पुढचा आहे बी भाग, रॅमिंग वर्ड्स 4 गुणांसाठी. बॅट, रॅट, कॅट. दुसरं walk, mock, block, cook, book, pen, then, Ben, den. या पद्धतीने रॅमिंग वर्ड कंप्लीट करा. या व्यतिरिक्तही तुम्ही लिहू शकतात. सी भागामध्ये आपल्याला 12 महिन्यांची नावं लिहायची आहेत. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. आपल्या मदर टंगमध्ये म्हणजे मराठी भाषेमध्ये आपल्याला 12 महिन्यांची नावं या ठिकाणी याप्रमाणे लिहायची आहेत आणि 3 गुण मिळवायचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.